नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि गेल्या गो दोन दिवसामध्ये मी आपल्या भेटीला काही अपरिहार्य कारणामुळे येऊ शकलो नाही. आज आलेलो आहे. आज मी माझं एक काव्य चालू विषयावरचं सादर करणार आहे तुमच्यासमोर आणि विषय आहे पायीवारीचा. सध्या पायीवारी चालू आहे. दोन तीन दिवसापूर्वी आळंदीहून माऊलींची पालखी पंढरपुराकडे निघालेली आहे. देहूहून जगद्गुरू संत तुकारामांची पालखी पंढरपुराकडे निघाली आहे. असंख्य पालख्या पंढरपुराकडं जात आहेत. दिंड्यांचा संगम रस्त्यावर होत आहे. वारकरी देहभान विसरून पांडुरंगाचा नामघोष करीत टाळ मृदंगाच्या गजरामध्ये पंढरपूरला चालतोय. ऊन वारा पाऊस झेलीत हा वारकरी विठुरायाच्या ओढीनं पंढरपुराकडे जात आहे. परंतु अशाही वारीमध्ये जे मतलबासाठी जात आहेत त्यांच्यासाठी मी आज रचना केली आहे. आणि ते मतलबी पुढारी केवळ फोटो काढण्यासाठी टाळ गळ्यात घालतात, केवळ फोटो काढण्यासाठी तुळस डोक्यावर घेतात. त्यांचं लक्ष विठ्ठलाच्या पायाकडे नाही तर त्यांचं लक्ष कॅमेरावाल्याकडे असते. त्यांचं लक्ष विठ्ठलाच्या नावावर नाही तर त्यांचं लक्ष येत्या विधानसभेला मिळणाऱ्या मतावर आहे. आणि म्हणून याचाच मी उहापोह माझ्या या काव्यामध्ये केलेला आहे. ऐकूया माझं आजचं काव्य, पायीवारी कुणाची अशी कुणाची तशी. पायीवारी कुणाची अशी कुणाची तशी. ऊन वारा पाऊस झेलीत वारकरी दिंडीत रमला आहे. ऊन वारा पाऊस झेलीत वारकरी दिंडीत रमला आहे. पण काही लोकांच्या वारीत सुद्धा मतलबाचा मामला आहे. काही लोकांच्या वारीत सुद्धा मतलबांचा मामला आहे. तुमच्या अंतरातील भक्तीलाही पांडुरंगाची साक्ष असते आणि दिंडीत गेलेल्या पुढाऱ्यांचे फक्त कॅमेऱ्याकडेच लक्ष असते. जुनी माणसं म्हणतात, मांजर जरी डोळे झाकून दूध पित असलं तरी ते लोकांना दिसत असतं. आणि म्हणून तुमचं जे कर्म आहे ते निश्चित ईश्वर पाहत असतो. आणि म्हणून तुमच्या अंतरातील भक्तीला पांडुरंगाची साक्ष असते आणि दिंडीत गेलेल्या पुढाऱ्याचे फक्त कर्म कॅमेऱ्याकडेच लक्ष असते. फक्त एक दिवस चालण्यासाठी <clears throat> खांद्यावर झेंडा फडकवत आहेत. फक्त एक दिवस चालण्यासाठी खांद्यावर झेंडा फडकवत आहेत आणि अभंग पाठ असो की नसो पण गळ्यात टाळ अडकवत आहेत.
त्यांचे माळ बुक्का अष्टगंध सगळेच नामधारी आहे. त्यांचे माळ बुक्का अष्टगंध सगळेच नामधारी आहे आणि विधानसभेवर डोळा ठेवून अर्ध्या रस्त्यात वारी आहे. कोण जातो पंढरपूरपर्यंत? कोणी जात नाही. मग ते त्यांच्या आलेशान कारण जातात. फक्त एक दिवस पायी चालतात वारीमध्ये चार दोन घंटे. पुढारी कोणताही असला तरी तो तीन पानांचा पळस आहे. कुठंही जा तुम्ही, सारखेच लक्षणं. पुढारी कोणताही असला तरी तो तीन पानांचा पळस आहे आणि कुणाच्या खांद्यावर पालखी आणि कुणाच्या डोक्यावर तुळस आहे. कुणाच्या खांद्यावर पालखी आणि कुणाच्या डोक्यावर तुळस आहे. धन्यवाद. माझं हे अगदी निर्भीड आणि वास्तव परखड असलेलं हे काव्य माझं नक्कीच तुम्हाला भावलं असेल असा विश्वास मला आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.